मला काच पाखरू कुठं चाललं म्हणायचं आज?
काय
पाखरू कुठं निघालंय इतकं नटून थटून मेकअप बिकअप करून?
मी तुला पाखरू दिसते का? काय काम आहे तुझं?
आता काम काय असतंय?
तेच विचारते मी, काय काम आहे तुझं?
एक पोरगा एका पुरीला वाटत काढवतो.
का अडवतो सांग ना.
आता तुला माहित नाही का?
मला नाही माहिती.
कस काय?
कस काय म्हणजे?
हा कस काय माहित नाही म्हणा?
आता माहित नाही तर नाही, तू बोल, मला जायचंय.
मला आहे ना, खरं सांगू का, तुला आवडते.
सांग ना. झाला ना तुझा विषय संपला ना? सांगितलं ना मी तुला सगळं क्लिअर.
विषय कसा संपन?
कसं संपन म्हणजे?
हा
अय, काय चाललंय तुमचं इथं?
अ- अहो बघा ना, हा येड्यासारखा रस्त्यात अडवतोय मला सारखं सारखं. आता इथे दुसरी वेळ आहे.
काय रे, काय काय हिच्याकडे काय आहे तुझं?
काय आवडते मला, डायरेक्ट सांगितलं.
हे असलं रस्ते तिथं शेतात येऊन.
हा मग हा मग कसं सांगायचं?
ए जास्त बोलू नको. काय काय रे तुझं नाव?
म्हणजे तुम्ही कोण आहेत तिला विचारणार आहे?
तुझं नाव काय सांग.
हा, माझ्या नावाचं काय करायचं? तुम्ही कोण आहेत तिला विचारणार आहे?
ए कोण म्हणजे?
ए
हा
शेजारच्या आहे, वहिनी,
आमच्या शेतात आलंय तू.
हा
कळलं ना?
काय कोणाचं शेत आहे हे माहिती आहे का?
काय कोणाचं शेत आहे? रोडने आलोय मी, मला काय माहित कोणाचं शेत आहे?
होय का?
हा
आजूबाजूला बघत नाही का माणसं बिनसं कोणी आहेत का नाही?
मला काय करायचंय माणसांचं, मी ह्याच्याकडे बघतोय ना.
अहो तुम्हाला नाही माहिती हा आहे ना, तरी अर्ध्या डोक्याचाच आहे, ह्याला काही कळत नाही हुरड फुक्याला.
हा म्हणूनच असा येतोय तुझ्या माग माग.
होय होय. एक काम करा ना, तिथं नाही म्हणते मग तुम्ही हा म्हणून टाका.
ए उलट डोकर पडला का काय रे?
डोक्यावर कसं उलट पाडतात?
हा काय बोलतो काय कळतं का तुला?
अहो तुम्हाला एक गोष्ट माहिती का, ह्याला जर डोकं असेल ना तर तो डोक्यावर पडन, ह्याला मेन पॉईंट डोक्याचा भागच नाही.
असं आहे व्हय, बरोबर आहे.
बिनाकलीचा कांदा.
बर, अजून काय राहिले का?
काय नाही राहिलं.
हा एक काम करा, हिथं नाही म्हणती तुम्ही हा म्हणून टाका.
ए गप्प बस, सतरा वेळा तेच तेच काय म्हणतो रे?
सतरा बाऱ्या झाले का?
आता मग अरे सांग ना, डो कसलं हे कार्ट?
चल बरं, चल बरं तिकडं, चल तिकडं चल.
कुठं जायचंय कुठं? हा
इथं काय करतो आणि पोरीना असं छेडतो का? तुझं ना गावात ढिंडोरच पटवीन.
छेडीत नाही, तिला विचारलंय मी.
काय चाललंय हो? काय चाललंय
कुठं आहे काय
अहो बघा ना, हा सारखा रस्त्यात अडवतोय मला.
का रे बाबा?
का रे
तिला विचारलं मी, मला आवडती ती.
आवडते?
असं होय,
हा मग
तुला काय आम्ही अशा इथं तिथं पडलेला
असं होय,
हा
दिसतो का?
चांगलं आहे का आवडते मग घेऊन जातो का?
हा मग या- येत असले त्याला काय घेऊन जात.
अरे काय येत असली तर. हा कोण आहे माझी बहीण आहे माझी.
ए भाऊ कोण आहे तू? हा बहीण आहे?
मग तू असं मध्ये ये जरा, मध्ये ये. काय
बहीण आहे
गावातल्या पुरुष छेडतो काय तू आमच्या?
मग
हा का गिन्यान फिन्यान गेलंय तुझं?
हा डोक्याच भाग ऐक नाही तुला होय.
कोणी येशील असं वाटेने अडवशील?
नाही बोल की कोणाच्या बापाचा आहे रस्ता, मी काही करील. बोल ना आता, आता बोल.
बोल ह्यांना म्हण ना, ह्यांना हा तू हा म्हणून ह्यांना म्हण.
कोणाला?
अरे काढ याला, धू धू चांगला याला धू.
हा
काय रे, काय रे, काय झालं काय झालं पोराव, काय झालं?
दादा बघ ना, दादा याला ह्याच्यापासून वाचव मला, नुसता अडवतो रस्त्यात.
छेड काढतोय याच्या.
हा हा.
अरे पण ह्यालाच पोरीन वाणी शेंडी, हे कस काय छेड काढीन काढीन फॅशन?
अहो फॅशन आहे ती. हा
अरे मग घाल सुल लुगड आणि वाजीव टाळे मग. अरे काय तुला लाज वाटते का?
फॅशनच फॅशन दिसन.
हा पोरींची छेड काढतो मूर्ख, नालायक, बेअक्कल, बे के बे बेदुनी तीन.
अहो दादा रा अहो राहू द्या राहू द्या.
बेत्रिक.
अहो तू छेड काढतोय, विषय काय चाललाय?
ते आपल्या शेतात येऊन.
ह्याला धुवायला पाहिजे चांगला.
आणि तुम्ही पाडा म्हणताय.
त्याला तुम्ही पाढा म्हणलेला ना, ते एक वेळेस पहिली दुसऱ्याच्या पोराला कळण, पण त्याला कळणार नाही, माहिती का तुम्हाला?
याला अक्कलच नाही, याला आहे ना असा तसा नाही. होय रे जर शिटवान घ्या, याला धरून हाणला पाहिजे.
हा
हो हो, ऐका ऐका, ते असेल जरा मंद त्याला.
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना.
ह्याला नाही बांधून की तिकडे झाडाला बांधू याला.
मंद नाही, अति मंद आहे.
ओ थांबा थांबा, तुम्ही त्याला नीट समजावून सांगा आणि परत असं करायचं नाही म्हणून लक्षात ठेवा त्याला. असेल तो जरा मंद, त्याला नीट बाजूला घ्या आणि समजावून सांगा. आणि पो परत ना पोरींशी असं वागलं तर बघ म्हणा.
इकडे
जा ना.
कसलं तोंड आहे याच. इकडे हे बघ, परत जर या पोरीच्या नादी लागला तुझं हे टमरेलवाणी तोंड आहे का असं ठाणा ठाणा घेऊन आपटीन जमिनी हो.
बोकडा चल तिकडं.
आणि परत बायका माणसाच्या मागे लागलास ना तर याद राख म्हणा.
दादा जरा काम आहे ह्याच्याकडे बघ, असं तसं सोडू नको, जरा
हा
हा, नाही तर फोन करा
जाऊ जाऊ तुम्ही.
येतो, जरा काम आहे.
आम्हाला.
हा ए चल.
हे पोरग ना
हा
हा सारखंच सारखंच,
कायम त्रास देते. इकडे परत जर या पोरीच्या वाटेला गेला ना तुझं हे डबड्यावानी तोंड आहे का असं धरून ठाणा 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 जमिनी आपटेन, कळलं
काय?
तरी बी चपटच राहीन, आधीच
का?
हं.
चपट आहे चपट्या तोंडाच्या.
हा कसलं तोंड आहे का?
बरोबर.
अरे तू जाऊ दे, काय बोलायचं याला. हा
समजलं का? गेलं का डोक्यात काय? का परत तेच करायचंय उद्या परवा? हा
नाही आता आता नाही देत त्रास, नाही देत त्रास.
दिसशील का परत इथं? हा हे बघ, परत हिच्या माग पुढे जरी फिरताना गावला, या रोडनी जरी हिंडताना सापडला ना तू, तुझ्या ढुंगणाला रॉकेट बांधून वर आकाशात सोडून देईन. फट्याव डायरेक्ट मंगळ ग्रहावरच पेपरातच बातमी येईन, मंगळ ग्रहावर प्राणी सापडला विचित्र तोंडाचा.
नाही आता नाही लागत.
कळलं का?
रॉकेट बी बांधायची गरज नाही, त्याला शेंडी लागला हो त्याच्या.
नाही आता नाही लागत.
<laughs> आधी पुरायची नाही तिथं जाईपर्यंत, कळलं का? होय चल निघ. मला परत इथे इकडे फिरताना दिसणार नाही पाहिजे तू. या इथं शेंडीवाले. हा
हम्म.
कसले कसले लोक येतात तिथं रानात ते बी.
तोंड नाही बघितलं ना, आला माझ्यावर प्रेम करायला.
आणि इकडनं जात नको जाऊ काय कॉलेजला,
अहो पण हे जवळ पडतं ना वहिनी, हा रस्ता जवळ पडतो.
माणसं राहत नाही कोणी, ते असले पोरं तुझ्या मागे लागतात, मग काय करायचं? आम्ही नसतो आलो तर मग?
जाऊ दे, चल जा तू आता घरी जा.
जा आता. चला.
कुठं चालली? इकडे जायचं.